नमस्कार, Sahyadri Rakshak न्यूज चॅनलमध्ये दर्शक हो, मी सर्वांचं स्वागत करतो. पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गाव या कुटुंबामध्ये, भिलारे कुटुंबामध्ये एक अशी घटना घडली की या घटनेमध्ये शंकर धर्मा भिलारे नावाचा 40 ते 42 वर्षाचा तरुण गेली म्हणजे 2021 सालापासून गायब झाला. त्याच्यावरती या कुटुंबानं या ठिकाणी त्यांची भिलारेंची, शंकर भिलारेंची आई दिसते, त्यांचा भाऊ दिसतोय. हे कुटुंब 2021 पासून व्याकुळ झालेलं आहे. त्यांचा मुलगा त्यांना परत मिळत नाही. पोलीस स्टेशनला जात आहेत, फेऱ्या मारतायत, पोलीस त्यांना सांगतायत आज येईल उद्या येईल, त्याचा छडा लागत नाही. संशयित लोकांची त्यांनी नावं सुद्धा सांगितलेली आहेत, परंतु त्यांच्या मुलाचा छडा लागत नाही. आणि यातच शंकर भिलारेंचे वडील अक्षरशः मुलाची वाट बघून वाट बघून त्यांनी अन्न पाणी वर्ज्य केलं आणि आपला जीव सुद्धा सोडला. याच्यानंतर त्यांची आई आज तब्बल 4 वर्ष झालं व्याकुळ झाले आहे, फक्त एक टाइम जेवण करते आणि त्यांची सुद्धा आता ही झालेली व्याकुळ अवस्था हे प्रशासन कधी बघणार आहे? शंकर भिलारे नेमका जिवंत आहे का संपलाय याचा छडा तरी कधी लागणार? जसं आज बीडचं प्रकरण संतोष देशमुख यांच्या पाठीमागं यांचा शोध घेण्यासाठी, यांच्या मारेकऱ्यांना शोधण्यासाठी अक्षरशः CID police प्रशासन त्याच्या पाठीमागे लागलंय आणि त्याचा छडा लागू शकतो. मग या भिलारे कुटुंबाची दखल कोण घेणार आहे, याला कोण जबाबदार आहे? येत्या 26 जानेवारीला हे कुटुंब तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मुलाच्या प्रतीक्षेत बसणार आहे, ते म्हणजे आमरण उपोषणाला. मला सांगा, आज जवळजवळ 4 वर्षे झाली, नेमकं काय तुमच्या कुटुंबात घडलंय?
घडलंय माझा लेक नाही, 4 वर्ष झालं वाट बघतोय. पोलीस स्टेशनला गेलो तिथं दखल घेत नाही ती. हायच आम्ही बघतोयच म्हणते ते, आम्ही माघारी येतो तेवढ्यात बसतो. अनेक फिरशे गेलं तरी ती काय पोलीस आमची दखल घेत नाही ती. तेवढ्यापुरतं आमची डोळं मुडवून करते ती.
शांत व्हा, शांत बोला. अजून काय तुम्हाला काय अपेक्षित आहे मला सांगा.
फक्त आमचं आहे नाही, आम्हाला पोलीस स्टेशनने दाखवावा.
बर.
मी आज संशय घेतला, संशयाची नावं घेतली, तरी पण ती काही विचार केला नाही.
बर. बर. म्हणजे आज तुमच्या कुटुंबात म्हणजे काय झालं नेमकं तुमचा, म्हणजे आम्हाला कळालं की तुमचा नवरा मुलाची वाट बघून बघून म्हणजे काय झालं नेमकं?
असं शंकर शंकर करून असं जाग्याला बसलं. शंकर गेल्यानंतर 2 वर्षे मी काही कोणतं कोण म्हणाय शंकर आपला नाही, तीन मनात झुरून झुरून परत 2 वर्ष आणि तशीच गेली. त्यातच आता येत नाही असं शंकर असं त्यांना हे झालं.
बरोबर.
त्याच्यामध्ये जीव निघून गेला. तसं मला पण वाटतं माझा शंकर नाही, माझ्या शंकरची कोण दखल घेणार ती. मला तर काय करायचं माझ्या जीवाला असं वाटतं.
टेन्शन घेऊ नका, बघू आपण, त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. हे त्याच्यानंतर त्यांचे बंधुराज धाकटे आहेत, त्यांचं अख्खं कुटुंब अक्षरशः दुःखामध्ये कोसळलेलं आहे. त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय म्हणजे तुम्हाला काय अनुभव आला यातनं नेमकं?
आज 4 वर्ष झालं, आज भावाचा तपास नाही.
बर.
पोलीस प्रशासनाने आमची तरतूद करावी.
बर, काय अपेक्षित आहे म्हणजे?
अपेक्षा आमचा माणूस आहे नाही त्यांनी दाखवून द्यावा.
दाखवून द्यावा.
जी संशयित लोक आहेत त्यांच्याकडून तपास करून आज 4 वर्ष झालं आम्हाला ते फसवणूक करत आले त्यांची, आहे नाही आमचा तपास करून पोलीस प्रशासनाने द्यावा.
म्हणजे तुम्ही संशयिताची नाव वगैरे सांगितलेले आहे.
नावं सांगितले त्यांना.
म्हणजे तुम्ही शोधाशोध कुठं घेतली का आजपर्यंत काय?
शोधाशोध घेतली की नातेवाईक इकडे तिकडं कुठे जिथं काम केलं तिथपर्यंत शोधाशोध घेतली आम्ही.
बर, म्हणजे पोलीस स्टेशनला तुम्ही आतापर्यंत गेलाय?
होय.
मग त्यांनी काय दखल वगैरे?
दखल काय घेतलेली नाही त्यांनी.
बर, मग आता तुम्ही काय नेमकं करणार आहे, म्हणजे नेमकं पुढं काय तुमचं धोरण आहे?
आता उद्या आम्हाला सोमवारी बोलवले, आम्ही ह्यात बघणार नाही तर 26 जानेवारीला आम्ही कुटुंब जाऊन आम्ही उपोषणाला बसणार.
म्हणजे पोलीस प्रशासन म्हणजे त्यांच्या काही बाजू आहेत त्यांनी मांडलेल्या आहेत, तरी सुद्धा त्यांचं एक मत आहे संशयिताला विचारावं.
पोलीस प्रशासनाच्या समोर.
संशयाबरोबरच या ज्या घटना आहेत अतिशय दुःखात हे कुटुंब कोसळलेलं आहे, परिस्थिती नाजूक आहे. जर उद्या ह्या आईला काय झालं किंवा भावाला काय झालं किंवा त्यांच्या कुटुंबाला काय झालं तर याला जबाबदार कोण? हे गरीब कुटुंब आहे. अगदी SP CID वरपर्यंत ही दखल घेतली जावी.
नमस्कार, मी यामुळे शंकर भिलारे यांचा नातेवाईक आहे. प्रशासनानं शंकर भिलारेची दखल घेऊन त्याच्या आईला आणि त्याच्या भावाला त्याचा पुरावा काहीतरी द्यावा. आम्ही अनेक ठिकाणी त्याची तपासणी केली असता पाठपुरावा केला. आम्ही नातेवाईकाकडं तपासणी म्हणजे ते आहे का नाही, कुठं कोणाला काय त्याच्याविषयी माहिती मिळाली का नाही हे बघितलं, पण त्याची काय माहिती आम्हाला कोणी दिलेली नाही. तरी सरकार शासनानं, प्रशासनानं, पोलिसांनी त्याची दखल घेऊन त्याचं काय असेल ते आम्हाला पुरावा द्यावा, त्याच्या आईला न्याय द्यावा, त्याच्या भावाला न्याय द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.